अरे हे मम्मू, चल बाय उठ बाया, आपल्याला जायचं बाय माझ्या बायला, आपल्याला जायचं ना मम्मा. उगं उठ ग माझी मम्मू. मम्मू ए अरू, तुला यायचं नाही का फटाका स्टॉलवर आपल्या? चल बाय चल. Good morning, good morning mammu, good morning. चला चला चला, शंभू करायचं, चला. पण तुझी दोनच मिनटात रेडी व्हायचं आपल्याला. हां, रेडी व्हायचं माझ्या मम्मूला. गुड मॉर्निंग म्हण मम्माला. Good morning. Smile दे, स्माईल दे मम्मा, स्माईल दे बाय, स्माईल दे. अगो माझी मम्मू स्माईल दे. अगो बया, चला चला आंघोळ करायची, चला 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 चला. दोन मिनिटात रेडी व्हायची माझ्या मम्मूला. चल, झोप नाही गेली ग माझ्या बायची. चला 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 चल बाम्मा. अगो बया, हाय कर सगळ्यांना, हाय कर तुझ्या फ्रेंड लोकांना. तुझे फ्रेंड लोक तुला बघतात ते. ए मम्मू, अगो बया, अगो बया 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 बया, माझं बाय ग माझी हारून. आता माझ्या आरूला उठवते बरं का. माझी लय मम्मू लय हुशार आहे. मम्मू चल चल बाय. चला तुम्हाला आता तिला उठवणार आहे मी आणि आंघोळ करायची आहे, त्यामुळे पटदिशीने उरकून जायचं आहे. तर चला बाय बाय, भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चल बाय.